करते आंबा तुझी मी गाडी, चला जाऊ देवीला झुंकून बैल गाडी, चला जाऊ देवीला झुंकून बैल गाडी.
तिकडे जरा थोडं.
आता अजून तिकडे जाऊ.
ते काय सगळ्या माणसाचा व्हिडिओ करते काय की?
हा नाही.
मग कोण कोण आले, कोण कोण नाही, नको कळायला.
कशाला बाय तुमचा कशाला जाऊ दे बाय, तुझा आवाज येईल.
कोणाचं म्हणून काय ओळखणार आहे ते? काय झालं तुम्ही सगळ्या बाया.
माझा येईल ना.
हॅलो फ्रेंड, Vijayshri Vlogमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी विजया अगदी मनापासून तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. आणि आता मी निघाले इकडे खाली आसराची पूजा येते. तर घरी आंघोळ वगैरे घातली मला त्या लोकांनी, <laughs> म्हणजे करायची असते म्हणून. आणि हे बघा चुडे वगैरे बसवलेत. तर साडी घातली आणि ही साडी जी आहे ती आईने घेतलेली आहे. आणि वहिनी आणि मी निघाला. आई गाडीत बसून येली कारण गाडीमध्ये सामान आहे आणि ते पकडायला पण लागेल त्याच्यामुळे. आणि बाकीच्या बायका ज्या आहेत सगळ्या त्या पुढे गेल्या. आम्ही दोघे, मी आणि वहिनीच राहिला पाठीमागे, बाकी सगळे पुढे गेलं. आणि सगळ्या देवाला निवद दाखवला, फक्त मारुतीला राहिलाय तर जाता जाता दाखवायचा म्हणून तो निवद ताटामध्ये घेतलाय वहिनीने. तर ब्लॉग शेवटपर्यंत बघा आणि म्हणजे तुम्हाला कळेल की पूजा कशी झाली, काय झाली ते. त्याच्यामुळे म्हणाले, कारण मला पण एवढं माहीत नाही काय. आणि तयारी तर वगैरे तयारी वगैरे तर सगळे झाले, स्वयंपाक वगैरे झाला, फक्त चपात्या राहिल्या, त्या चपात्या घरी चालू आहेत. इकडून पूजा करून आल्याच्या नंतर मग घरी जेवण वगैरे, जेवण आम्ही तिथंच म्हणजे होता प्लॅन की जेवण पण तिथंच करायचं म्हणून, पण मला ऊन वगैरे आहे आणि त्याच्यामुळे कशाला म्हणलं म्हणून मग नाही केलं तिथं, घरीच म्हणलं घरीच जेवायला येऊन. इकडे आलोच आता. आणि हे बघा, हे इकडे आहे नदी, इकडे नदी आणि सगळ्या बायका पुढे गेल्या तिथं. तर आणि मी इकडेच आहे अजून, मी आणि वहिनी. आणि गाडी पण गेली कारण गाडीमध्ये सगळं सामान टाकलं, म्हटलं हातामध्ये कधी घेऊन जायचं म्हणून गाडीमध्ये टाकलं सगळं सामान वगैरे. ही नदी आमची वांजरा नदी. वांजरा का मांजरा होईल, मांजरा, हा मांजरा नदी,
मांजरा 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 नदी प्रकट आहे की बाय, सगळे लोक हे करतात की त्याला मांजरा म्हणलं की
हो मांजरा नदी. हो का, इकडं आलं आता दाखवते तुम्हाला. चला, महादेवाचं मंदिर पण आहे आणि त्याच्यासमोरच आसरा पण आहे. आलो तर आम्ही आता.
काय म्हणले घेत की काय
आणि गाडीमध्ये बघा, गाडी पण अगोदर आली आणि गाडीमध्ये सामान वगैरे अगोदर चालू होतं, आमच्या पुढे चालले. तर इकडे बघा इकडे हे आसरा आणि मंदिर, आसरा इथे बायका पण आलेल्या.
जरा जरा आहे.
ह्यांना बसायला ग खाली लय पोळत.
हम्म युट्यूब <laughs> मी काय घेतलं की मग. <laughs>
ही बी काढा. पार्वतीला पीस होता का नाही? कुठं गेली कोमल?
मोकळी झाल्याची का गागर?
अगं गागर मोकळी झाली.
करते आंबा तुझी मी चाकरी, करते आंबा तुझी मी चाकरी, तुझा गमळवट माझ्या कंपाळी, तुझा गमळवट माझ्या कंपाळी, शरण मी आले तुला, शरण मी आले तुला, ग तू जिंकल संधीला गाडी, चला जाऊ देवीला जिंकुल बैल गाडी, चला जाऊ देवीला जिंकुल बैल गाडी. खेळायला जायचं ठरलंय औंधाची आडी, आहा सोडा मनाची.
काय देऊ?
ए भैया, ते गाणं म्हण या ग या बायानो केलं तांबडं बेल या ग या अंजनी डोंगर.
नाही कुठे गेली? माझ्या ह्याच्यात गेली का बघा बरं.
बाईच्या का बायाच्या?
फुला बरोबर गेली का बघा त्याच्यात हिरवी नाही का हिरवी आहे. नाही नाही नाही.
काय पानाची पिशवी आणलेली आहे की?
तुम्हा अंजनी डोंगर अंजनी.
चला माला का माला. हे काय साखर काळी द्यावं लागते इथं, इथं द्यावं लागते काळी. हा.
पाय घे बरे, पाय घे बरे.
हाताला चिटकाय का ते? उलळी लावा, लय लावला का नाही लय नाही, कसं चिकट आहे ना. अगं लय लावू नका रे, मान करा आपलं लय चिकट आहे.
कुणाला तरी घ्यायला.
चालू केलाय.
उदय सरिता उदय उदाक्रम चांगल शंभू पार्वती पती शिवा हर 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 महादेव. उदय उदय सरिता उदय उदाक्रम चांगल शंभू पार्वती पती शिवा हर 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 महादेव. पहिले आरती मानसी गात्र आरती मानसी, भोळ्या भगताच्या घरी ग माझे माय सेवकाच्या घरी. आ एवढी केली जळावरी ग माझे माय केली पाण्यावरी. एवढी केली जळावरी ग माझे माय केली हवावरी. मालिक मोठ्याचा देवारा गात्रा माय मोठ्याचा देवारा. आवर आहे मोराचा फुलेवारा ग माझे माय मोराचा फुलेवारा. पूर्ण पोळीचं भोजन ग माझे माय पोळीचं भोजन. आसरा जेवण झाल्या तिर ग माझे माय जेवण झाल्या तिर. आहाती दारूचा गल्लात ग माझे माय दारूचा गेला. एवढा मुसवाला उरात ग माझे माय कसवाला उरात. पहिल्या मंगळवारा दिवशी ग माझे माय शुक्रवारा दिवशी कुंकू लावून बोलावा ग माझे माय देवनी बोलावा. एवढ्या आवत पुणे मला ग माझे माय आवत पुणे मला.
बोल बाई, आता माय सगळं चांगलं कर म्हणा, तुझा आनंद केलं सगळं, माझा आनंद कर मन मन होऊ नाही तू म्हणावं लागतं. हम्म, सगळं बोल देवाचं, तुझ्या मनात इच्छा दुखणं भाणं असंच ह्या दुखणं सगळं माझं निघून जाऊ दे म्हणावं. चला तिकडे जा, तिकडे जा, तिकडे चला, सगळं असा आनंद कर म्हणावं सगळं.
तिकडे जरा थोडं.
आता अजून तिकडे जावं.
ते काय सगळ्या माणसाचा व्हिडिओ करते काय की?
हा नाही.
मग कोण कोण आले, कोण कोण नाही, नको चढायला.
कशाला बाय तुमचा कशाला? जाऊ दे बाय, तुझ्याचा आवाज येईल.
कोणाचं म्हणून काय ओळखणार आहे तिथं? आवाज आला तर इथं सगळ्या बाया
माझा येईल ना.
रडला तर
पॅक धर. नाही जायचं नाही खाण्यापिण्यात नाही त्याला.
नाही नाही, तू पाय टाकून बघ आधी इथं घसरतय का ते.
ते खाऊ की घाल द्या तुझं. लय मध्ये जाऊन
आधी जाऊन बघ खाली. हा ठेव का काढ पिटे.
हा, पाय घसरत तिकडं. ती शेवाळेला असते. जा.
ही धरा. बोल आश्रम सुबाचं
आता
चांगलं.
थोडस पुढं जा. हा
नीट सोड भया.
जा पुढं जा.
बोल आश्रम सुबाच चांगले.
दबली रे, पुढं जा, सरका जरा.
बोल आश्रम सुबाच चांगलं. दगडच आहेत हो माय.
अरे लोक लोक दगड इथं.
हा म्हणून पुढं सर.
गेली गेली.
जरा खोल पाणी
आश्रम सुबाचा चांगले, साथी आसराचं चांगले.
चांगले. बघा उजवी फिरली. चांगले.
पाणी लई जरा खोल आहे ना.
पाणी नाही.
उजवी
चांगलं.
चांगलं असेल.
फिरली का?
फिरली की.
चला.
येते येते.
बरं जावा की. ते सोडायचं असते पाण्यात. काय
काय?
बरं बाई, इथल्या इथं बघायला भेटतंय आपलं.
हम्म.
इथल्या इथं बघायला भेटते मोबाईल मध्ये.
आजचं उद्या सगळं बघायला भेटते काय काय झालं.
हो. सरकल्यावर घ्यायचं पुन्हा. सारखं सोडून जास्त चिकन. हा.
गाडीवर चाललात का तुम्ही?
हा.
मग जावा, मग आला चलत लगेच आणि मागच झालं.
हो. काय झालं?
दिसतंय काय अलीकडे?
हम्म.
ज्योतिबा.
हे जेवण घ्यायचं आतमध्ये.
तिथं पुढं येऊ, इथं बसले काय?
दुसरं वाढू का? वाढ देते त्यांची.
वाढ की एकदम एकच घास खाईल.
इथं जायला यायचं नाही का इथे बसल्यावर?
चालतंय.
तू चार ग तिला.
पुढं ये.
ना वाढ लगेच वाढ.
नानी थोडं इकडे सरा थोडं थोडं, हा, म्हणजे जायला यायला येतं इथं. हा, घ्या. नानीला कुंकू लावलं का गं?
आता झाली एक पूजा, आम्ही घरी आलो. आता जेवण वगैरे चालू आहे. नंतर भेटतो तुम्हाला थोड्या वेळाने.